तर आपण इथे घेतलं आहे.
हे बघा, हे बघा मित्रांनो, पाणी. ह्यांना कसा काही विश्वास नसतो काय माहित आपल्यावर एवढा.
बऱ्याच मुलांना असं वाटतं की मुलींना फक्त Fair मुलगाच आवडतो. जानू मेरी जान.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग आहे स्पेशल स्किन केअरचा व्लॉग, ज्याच्यासाठी मुलांना असतो आळस आणि आपण असतो नेहमी पळत. तर आम्ही स्किन केअर तर दाखवणारच आहोत, पण त्याच्या आधी थोडंसं छोटंसं भाषण ऐकवणार आहोत. व्हिडिओ स्किप करू नका, कारण हे खूप महत्त्वाचं आहे. बघा मित्रांनो, काळं असणं किंवा गोरं असणं यात काय बरोबर किंवा चुकीचं नाहीये. शेवटी जो देवाने आपल्याला नॅचरली कलर दिलेला आहे तो दिलेला आहे, तो चांगलाच आहे. लक्षात घ्या, आपण भारतीय कृष्णवर्णीयच आहे आणि आपला महाराष्ट्राचं जे आराध्य दैवत आहे विठ्ठल, ते पकडलं तरी कृष्णवर्णीयच येतं. त्याच्यानंतर आपला कृष्ण, तो सुद्धा सावळ्या कलरचाच होता. त्यामुळं कलरमुळं काही फरक नाही पडत, पण जे आपल्याला देवानं दिलंय ते आपल्याला जपलं पाहिजे आणि त्याची बेस्ट लेवल काय आहे तिथपर्यंत जाता आलं पाहिजे. मी इथे एक फोटो टाकतो, तो जुना फोटो आहे माझा, त्यात बघा माझी स्किन कशी होती आणि ही आल्यावर कशी माझी स्किन ट्रान्सफॉर्म झाली. थोडंफार स्किन केअरचं महत्त्व कळालं, त्यामुळे मी कसे चेंजेस केले ते तुम्ही बघा आणि थोडंसं भाषण ही पण देणार आहे तुम्हाला, ते पण ऐकून घ्या.
बऱ्याच मुलांना असं वाटतं की मुलींना फक्त Fair मुलगाच आवडते, पण असं नाही आहे. त्यांचा खूप मोठा गैरसमज आहे हा. मुलींना गोऱ्यापणापेक्षा किंवा फेअरपेक्षा मुलींना त्यांचं मन किंवा त्यांचं बोलणं, त्यांचं वागणं हे जास्त परफेक्ट वाटलं पाहिजे, हे महत्वाचं आहे. आणि
तुम्हाला कळलंच असेल माझा आधीचा आत्ताचा फोटो बघितल्यावर तिनं ट्रान्सफॉर्म केलेलं आहे मला. तर असं काय नाही की मुलींना फक्त
ट्रान्सफॉर्म करणंच हे म्हणजे असं नाही, मुली करतातच जर मुलीला प्रेम झालंय का मुलासोबत तर. पण विषय असा आहे की मुलांनी पण ते ऐकणं गरजेचं आहे की, है ना.
हो, जसं मी ऐकलं एकदम.
हा, आणि अशी मुलगी मिळून काय उपयोग ना, जी फक्त गोऱ्या रंगाला लुक वाईज खूप छान असेल असा वगैरे बघेल तर.
हा, आणि असं बघून करणार टिकेल पण किती दिवस, जर एकमेकांचे विचार जुळत नसतील आणि सगळ्या गोष्टी जुळत नसतील तर त्याचा काय उपयोग आहे अशा रिलेशनशिपचा, नाही का?
आणि फक्त चेहरा गोरा आहे, चेहरा Fair आहे म्हणून काही त्यात होत नाही. त्याचं मन पण गोरं असलं पाहिजे, पहिली गोष्ट. त्याचं मनच काळं असेल तर काही अर्थ नाही शेवटी.
हो, आजकाल आपल्याला लग्नानंतर किती घटना झालेल्या बघायला मिळतात, काही पण होतंय, मुलांचं असू दे मुलींचं असू दे. तर त्यामुळं लुकवर काही डिपेंड नसतं. तुमच्या ओव्हरऑल पर्सनॅलिटी, वागणं बोलणं याच्यावरनं तुमची व्हॅल्यू ठरते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे असं असलं म्हणून जे आपल्याला देवानं दिलेलं आहे त्याला कसंही म्हणजे ट्रीट करणं, म्हणजे उन्हात फिरताना कसंही फिरणं, टॅनिंग होणं, सगळं चेहऱ्यावर घाण बसणं, हे थोडं टाळता येतं. देवानं जे दिलेलं आहे त्याची काळजी आपण घेतली पाहिजे.
हे आपल्या हातात असतं की आपण करावं.
मला माहिती आहे आपल्याला मुलांना पटत नाही, पण हे करणं गरजेचं आहे मित्रांनो.
गरजेचं आहे. आणि एक मुलगी लाईफमध्ये आल्यावर ते होतच.
होतच ऑटोमॅटिक. चला, तर आता आपण जाऊयात स्किन केअरमध्ये. आम्ही सगळं म्हणजे घरातलंच वापरतो, बाहेरचं असं काही नाही आहे. तर ते आम्ही तुम्हाला दाखवतो काय काय घेणार आहे, कसं घेणार आहे. आणि ही मला स्किन केअर करून देईल आमचे पार्लरवाले.
आणि आम्ही अशा खूप प्रोडक्ट्स नाही यूज करत.
हां. हम्म.
घरातलंच जसं स्किन चांगलं फेअर किंवा ग्लो करायला घरातलेच इन्ग्रेडियंट यूज करतो. तुम्हाला दाखवतोच आम्ही कोणतं इन्ग्रेडियंट वापरतो.
हम्म.
तर मित्रांनो, बघा इकडे स्किन केअर कोणाची करायची. ग्लो बघा, ग्लो, चेहऱ्यावरचा ग्लो बघा.
याची.
देख रहे हो कैसे चमक रही है?
तर माझा ऑलरेडी ग्लो आहे, ते नॅचरली आहे.
हो.
तुझं ग्लो आणायचंय ना बाबू? चलो आजा.
हो. तर बघा मित्रांनो, चेहऱ्यावरचा ग्लो बघा कसा आहे.
ये लवकर.
माझी सुंदर सुंदर बायको. वाव वाव ओ वाव.
आणि मेकअप नाही बरं का, हा, बघू शकता.
हा हा मित्रांनो, मी हिला सांगत असतो विदाऊट मेकअपच छान दिसते, तर कधी कधी थोडंफार काय काय लावती. मला तर असंच चांगले वाटते. तुम्ही पण कमेंट
कधी कधी लावावं लागतं मुलींना.
हो, तुम्ही तुम्ही कमेंट मध्ये सांगा, अशी छान दिसते की विथ मेकअप.
पण घरी तर एवढंच बस, ठीक आहे ना?
तर आपण इथे घेतलं आहे घरचे इन्ग्रेडियंट, जसं झालं हे बेसन, दही, हळद, त्याच्यानंतर साखर, कॉफी आणि लिंबूचा रस.
तर हे सगळे इन्ग्रेडियंट आहेत.
आणि त्याचं आपण मस्त पेस्ट करून घेऊ आणि मस्त याला चेहऱ्याला त्याच्या चेहऱ्याला असं थोपू.
आता तुम्हाला पेस्ट करून दाखवेल ती.
जा बायला, तू चेहरा धुवून ये जा.
तर मित्रांनो, स्किन केअर सुरू करायच्या आधीच अत्याचार सुरू केलेला आहे. बघितलं का गरीब नवऱ्यावर किती अत्याचार करतात मुलींना.
चेहरा नाही धुवत पोरं. कसले पोरं म्हणजे आम्ही मुली कुठूनही आलो तर चेहरा पाणी घेतो, पाणी घेतो आणि हे मुलं.
हो, पाण्यातच डुबून राहत जा ना त्याच्यापेक्षा तुम्ही.
पागल मुलं.
तर मित्रांनो, मी आलोच. आणि चेहरा तुम्ही पाण्याने पण धुवू शकता नॉर्मली, किंवा जर फेसवॉश असला कुठला वापरत असला तर त्यानं साबणानं वगैरे तुमचं जसं आहे तसं धुवू शकता. असं काही नाही की स्पेसिफिक ह्यानं धुतला पाहिजे किंवा त्यानं धुतला पाहिजे, असं होत नाही घेऊन.
जानू मेरी जान, मैं तेरे कुर्बान, तू मेरा मैं तेरी जान, सारा हिंदुस्तान. देखो ऐसे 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 मस्त ऐसे तो गेला आहे आता मस्त फेस वॉश करायला आणि आपण करता हो अशी मस्तपैकी पेस्ट बनवून घेऊया आपण. वाव, असं बघून खावंसं वाटतं ना. हम्म, हम्म, हम्म. ए, माझं बनवून पण झालं. कुठे गेला? पडून तर नाही गेला स्किन केअरच्या नावाने? भाई साहाब, कसे राहतात ना पोरं. कसं पण राहायचं, कसं पण बसायचं, कसं पण उधळायचं. एवू आमच्या मुलींना असं चांगलं नीट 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 केला.
तर मी आलेलो आहे.
आला? मी म्हणलं पडून गेलं का काय?
मास्क तोंड धुवून आलेलो आहे मस्तपैकी.
मान मान वॉश केला?
हो, बघ हो, पाणी आहे हे बघ, हे बघा, हे बघा मित्रांनो, पाणी आहे.
खरं?
ह्यांना कसा काही विश्वास नसतो काय माहित आपल्यावर एवढा. डोक्याला लावायला काय नाही.
नाही ना, बेल्ट होते माझ्याकडे खूप सारे, पण गेले कुठे. असं ढोकळ्याची पेस्ट करून घेतल्यासारखं वाटतं. ढोकळ्याची पेस्ट.
तर अशा पद्धतीनं मी मस्तपैकी तोंड धुवून आलेलो आहे आणि आपला नाही इधर अभी स्किन केअर करेगा. बघा, स्किन केअर करायला माणूस आणलाय मी.
हक्काची बायको आणलंस.
हो बायको बायको बायको, ए चला स्किन केअर करा.
हा, मग स्किन केअर करायला तुम्ही बाई आणलंस ना. चल पैसा दे, पैसा निकाल, पैसा पैसा तो निकालना पडेगा अभी. बाई म्हटलं आता याला शिक्षा देते मी का याने बाईक कसं काय म्हटलं. याची हक्काची बायको आहे ना मी, हक्काची बायको आहे ना मी. चलो कटिंग कटाई सुरू कर.
खाऊन बघू का थोडं कसं?
ए छी.
भारी लागतंय.
काय पोरं म्हणजे.
जरा फोडणी द्यायला पाहिजे होतं, बेसन कच्चं लागतंय.
असं मस्त. आमचं ते कुठे गेलं ते दिसत नाही.
बँड, केसांचा बँड तुला तरी सांगतो मी हजार वेळा नीट ठेवत जा म्हणून.
केसांचं बँड. मी नाही ठेवलं. हा ठेवते, नीट नाही ठेवत काहीच गोष्ट.
हा चलो छोटू, सुरू हो जाओ.
बेल्ट पाहिजे होतं आपल्याकडे. आता हेअरला हात लावला मी तर वॉश करून येते.
तर मित्रांनो, शेवटी मुलांचं जुगाडच काम होतं, कळालं का? आता बेल्ट सापडत नाही म्हणून अशी केस मागं दाबून घ्या, म्हणजे जेवढी चेहऱ्यावर केस कमी तेवढं व्यवस्थित स्किन करता येतं. त्यामुळेच मी गेल्या आठवड्यात दाढी केली होती.
ओ बरं झालं सांगितलं, माहितीच नव्हतं आम्हाला. या वा, मुलांचे केस करून झाले की मस्त मज्जा येते.
मी तर म्हणतो रोज करून देत जा. ओ थंड आहे.
नाटकं करू नको, गपचूप बस. डोळे बंद, डोळे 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 बंद करून चुपचाप बस.
मला असं टेकायला दे ना माझं काही, मला अवघडच आहे नाही.
आता काय देऊ तुला?
तू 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 बार ना, मी तुला टेकतो.
तू चेहराच तसं इकडं भाई.
वाव.
आराम भी चाहिए, स्किन केअर भी चाहिए, सब चाहिए.
छोटू अच्छे से लगाना, इधर भी छोड़ना मत और केसा में मत घालना.
ते दाढीमध्ये ते घालावं लागेल ना.
हो ते काही छोटी दाढी आहे, तिकडे घातली तर चालेल, काय प्रॉब्लेम नाही. तिकडे भोईच्या केसामध्ये वगैरे.
गु तेच आयब्रो.
आयब्रोज मेरे आयब्रोज.
पण मित्रांनो, तुम्ही बघा, आपले जे भारतीय काय पण परंपरा आहेत काय आहेत, ते खरंच म्हणजे किती विचार करून आणि वैज्ञानिक पद्धतीने केलेले आहे. लग्नाच्या आधी आपल्या इथं हळद असते, आपण त्यावेळेस हळद लावतो चेहऱ्याला आणि त्यामध्ये पण असंच काय काय मध बीत मिक्स करतो ना, काहीतरी असं. तर मग ते हळदीच्या आधी थोडासा म्हणजे लग्नाच्या आधी थोडासा स्किनवर ग्लो येतो आणि त्याच्यासाठी आपण हळद करतो.
हम्म.
आता आजकाल फेशियल वगैरे करतो, पण जुन्या काळात काही नव्हतं त्यावेळेस. बघा ना म्हणजे किती.
मी तर फेशियल नव्हती केली माझ्या लग्नाची. तू केला होता? तू तर केला होतास, मटकला होतास.
मी स्क्रब केला होता फक्त.
खरं सांग.
नाही, फेशियल बिशियल नाही, मी स्क्रब केला.
आता बोलू नको बरं का, आता गपचूप बस.
हम्म, हम्म,
आता बोलायचं नाही काय. दाढी, मुलांची अशी दाढी किती डिस्टर्ब करते, बापरे.
मग क्लीन शेवच ठेवत जाऊ का?
ना.
बघा मी दाढी डिस्टर्ब पण करते आणि क्लीन शेव पण आवडत नाही.
लोकांची आहे ना मेंटॅलिटी खूप खराब आहे ईश्वर, है ना.
हम्म.
मेंटॅलिटी मीन्स ते एक इंडियन आता ते हे झाली आहे मेंटॅलिटी.
तुम्हाला माहिती आहे का, ऍक्च्युली फॉरेनर लोक आहेत ना, ते एवढे गोरे असतात, ते आपल्या इथं आलेले असतात, बीचवर झोपतात, ते टॅनिंग करतात माहिती आहे का, ते काळं होण्याचा प्रयत्न करतात.
हा.
आणि आपण आपल्याला नॅचरली भारतीय कलर आहे ना, म्हणजे जास्त असा एकदम पण डार्क काळा नाहीये, आणि जास्त पण गोरा नाही आहे. हा खूप बेस्ट कलर मानला जातो, माहिती आहे का त्यांना. उलट तुम्ही फॉरेनरचे वगैरे रील बघितलेले असतील तर ते आपल्या रंगाला ॲप्रिशिएट करतात. सो आपण पण ही आपल्या इथं मेंटॅलिटी चेंज केली पाहिजे मित्रांनो. हे रेसिझमच आहे एक प्रकारचं, वर्णभेद आहे हा. आणि ही गोष्ट म्हणजे फारशी चांगली नाहीये.
हा ना, पहिला लुक वाईजच बघतात लोक किंवा कलर वाईज बघतात. वाव वाव असा विषय काय, पण मनात त्यांच्या बघितलं पाहिजे की काय विषय आहे, तर त्यांना परखलं पाहिजे कसा विषय आहे, काय म्हणजे स्वभाव कसं, मन कसं आहे बाबा. ते बघून काय अर्थ नाही. मस्त मस्त बघतो आपण पहिला.
आणि बघणार ठीक आहे, तुम्ही बघितलं तरी किती वर्ष, इथून पुढे अजून 20 वर्ष, पण म्हातारपणी तुमचं एकमेकांच्यातलं प्रेम, संवाद ह्या गोष्टी तुम्हाला महत्वाच्या ठरतात.
एक्झॅक्टली ना. आणि मला तर असं म्हणजे वाटतं की एक मुलगा आणि एक मुलगी दिसण्यावरून खरंच काही नसते, कारण त्यांचं प्रेम आणि ते किती खुश आहे. श्रीमंत, खूप श्रीमंत घरी आता ते काय काय आपल्याला असं ऐकायला भेटतायत की असं होतंय.
जसं रिसेंटली आपण आता पुण्यातली घटना बघितली, म्हणजे आमच्या इथलीच.
हा, की रिच म्हणजे खूप श्रीमंत मुलगा पाहिजे किंवा श्रीमंत मुलगी पाहिजे किंवा काय पाहिजे, हे पाहिजे, हुंडा पाहिजे. पण ह्या गोष्टी काहीच मॅटर नाही करत. शेवटी मुलगा आणि मुलगी एवढी खुश राहिलं पाहिजे की त्यांच्या चेहऱ्यावर आपोआप मग तो ग्लो येऊन जाते की नाही यार, खरंच मी खुश आहे, हॅप्पी आहे. नाही तर काय एवढं श्रीमंताच्या घरी जाऊन असं रडत राहा, काहीच अर्थ नाही त्याला, काहीच.
आता चुपचाप बस, आता बोलू नको बिलकुल. आता आपण याला मस्त असं 15 मिनिटं ठेवूया. आता मस्तपैकी झालेलं आहे आणि आपण 10-15 मिनिटं, 15 मिनिटं तरी ठेवू मस्तपैकी वाळत आणि मस्त असं थंड पाण्याने चेहरा धुवून टाकायचं काय.
सो गाईज, झालेलं आहे आपलं बघा, वाळलेलं आहे. मी असं हात लावून बघितलं होतं थोडं थोडं, तर झालेलं आहे, झालेलं आहे. उठा सर, झोपू नका, झोपू नका. हे मस्त झोपला होता माहितीये, मस्त झोपून गेला चालू इन्सान, आणि मी मेहनत केला.
थोडा वेळ.
मला काय दिसेल, काय दिसेल सगळीकडे लालची सारखंच आहे का?
अच्छा. हो.
<laughs> तसं पण मजा येते रे.
हो, तुला अशी पप्पी देईल.
पप्पी पप्पी से मैं बोर चेन्नई में पप्पी से बोर हो गई, अभी कुछ नहीं है.
हा, इथं मित्रांनो. हा.
रोज पप्पी देते यार, एवढं किती एवढं पप्पी देते, इकडे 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 इकडे, भाई परेशान झाली मी.
हम्म.
ऑफिसला जाताना, ऑफिसवरून आल्यावर कुठे जाताव, कुठे काय बोलू, <laughs> कुठे जाताव जा.
हा.
आता हा चेहरा मस्तपैकी असा चेहरा धुवून आणि तुम्हाला रिझल्ट दाखवू आम्ही कसा वाटतोय आमचा नवरा.
तुझ्या केसाला हळद लागल बाबू. ऑलरेडी पॅन्टला हळद लागलेली आहे हिच्या, आणि इथं माझ्या शर्टला मी झोपेत ते माझं असं टावेल निसटलं होतं, हिला माहित नाही, ही म्हणत होती कसं लागली. तर चला मित्रांनो, चेहरा धू आणि मग तुम्हाला रिझल्ट दाखवतो मी.
हा ना, टी शर्ट पण भरून टाकलं.
तर मित्रांनो, तुम्ही रिझल्ट बघू शकता. वाव, कसलं दिसतंय भारी.
हा ना, टॅनिंग टॅनिंग गेली बघा, बघू शकता तुम्ही, बघू शकता, बघू शकता.
बघा. पण आधी जर सुरुवात केल्यावर बघितलं असेल आणि आता बघितलं असेल तर दोन्हीतला फरक कळेल तुम्हाला.
तिकडे नको बघू, इकडे बघ.
आणि दुसरी महत्वाची गोष्ट मित्रांनो, की लगेच म्हणजे एकदाच केल्यावर असं नाही होत, किंवा आत्ताच्या व्हिडिओमध्ये पण सुरुवातीचा आणि आत्ताचा फरक जास्त जाणवला नसला तर हा फोटो बघा, ह्यात बघा आणि ह्यात बघा, तर हे सतत करत राहावं लागतं. आणि हे केल्यावर लगेच असं उन्हात म्हणजे असं डायरेक्ट चेहऱ्यानं वगैरे जाणं बरोबर नाही. घरात जे काही मॉइश्चरायझर अवेलेबल आहे, सनस्क्रीन अवेलेबल आहे ते लावा, मास्क घाला आणि मग जावा. थोडीशी केअर करावी लागते. तसा मी पण आळशीच होतो, अजून पण कधी कधी ही नसली की मस्त <clears throat> जातो तसा, पण अशी केअर करावी लागते.
मी नसले मी कुठे जाते?
आणि तुम्हाला कसा वाटला हा स्किन केअर व्लॉग कमेंट करून कळवा.
भेटू, बाय.
भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.